गाड्या सुटल्या. या मैदानातला पहिला सेमी सुटला. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं माननीय सुरेंद्र दादा गुदगे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय आणि पहिल्या सेमीत दोन गाड्यात लढत चालवली. आड्याल राजा पड्याल राजा, राजा राजा लढत, पड्याल किशोर आणि आड्याल मुळशी. दोन गाड्यात लढत झाली. आड्याल पळला सर्जा राजा आणि पड्याल पळला देवा राजा. आड्याल गाडी आणली एक नवरच्याचे जॉकी गोळी ड्रायव्हर मुळशीवाला आणि पड्याल गाडी आणली किशोर ड्रायव्हरने. छत्रपती संभाजीनगरचा हा किशोर. लढत झाली, निकाल गेला कॅमेरामन खरं. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं हात चालाकीपणा केला आणि गाडी फायनलला पात्र ठरवली.
ओय गाड्या सोडा गेले.
एक जण माग पळत होता, मागणं ओव्हरटेक करायला या ठिकाणी शेवटच्या सुतापर्यंत आला, परंतु नक्की काय झालं, निकाल गेला कॅमेरामन खरं.
ओय गाड्या सोडा गेले, मधनं चालणार. ओय मधनं चालणार, मागे या, माग दोन वाळाय या, मागे या.
कोण झाला फायनलला पात्र? गुलालाचा मान कोणाच्या नसीबी? सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. काटा किर्र अशी लढत पाहायला मिळाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी एमजा ज्वेलर्स म्हैसूर बाबूसेठ माने घरडिकी या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या किशोर ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला कमालबाई मुलानी पांगरी सांडू मिस्त्री तळेगाव यांचा या ठिकाणी देवाबाई आणि त्यांच्या डावीला पाहिला बाबूसेठ माने घरणिकी एमजे ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरणिकी यांचा हिंद केसरी राजा. सुंदर गाडी आणली या ठिकाणी किशोर वर्ण गाडी या ठिकाणी फायनलला पात्र, देवानी राजाची गाडी.
गेल्या वर्षीचा पुसेगावचा एक नंबरचा मानकरी.
या ठिकाणी मनापासून धन्यवाद. गाड्या सुटल्या, सेमी 2 सुटला.
सेमी 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आहे. पड्याला कडेचे वाकून बघणार. चला ना माग, बैलाला पळू द्या, बैलावरती अन्याय करू नका, गाड्यावरती लक्ष. सेमी फायनल या मैदानातला 2 पळतोय आणि 2 मध्ये लढत चालू आहे. कोणाच्या नशिबी गुलालाचा मान आहे. अतिशय सुंदर लढत. आड्याल भैयामध्ये बबन आणि पड्याल दिलीप आणि आड्याला कडेला बाळू. चौघात लढत झाली.
डोळ्याचं पारणं फिटणारी काटा किर लढत
लढत झाली. आड्याला होता बाळू, पड्याला होता भैया, त्याच्या पड्याला होता बबन आणि त्याच्या पड्याला होता एक नामवंत जॉकी दिलीप ड्रायव्हर शिरसवस्तीकर. निकाल कोणी घेतला? निकाल गेला कॅमेरा खरा.
काटा किर लढत झाली.
आड्याल होता काॅकटेल आणि रायफल, पाड्याल होता सुंदर, तिकडं होता मथुर आणि महबूब आणि पलीकडे होता देवानी गलास. चौघात डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली.
सेमी फायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2चा निकाल आहे. सुंदर असे डोळ्याचा पारणा भेटणारी लढत पाहायला मिळाले. प्रत्येकाला वाटत होतं काय होईल आणि काय नाही, परंतु या ठिकाणी शेवटच्या क्षणी चलाखपणा केला. करू का जाहीर? आणि शेवटच्या क्षणाला गाडी गुलालाची मानकरी ठरली. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री ज्ञानेश्वरी कुमारी ज्ञानेश्वरी विनायक शिंदे मायणी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला, कधी काय पण घडवणारा आणि या ठिकाणी वादळात दिवा लावणारा खटावकरांचा गलास आणि त्यांच्या तुला लावीला पाहिला माळशिरसकरांचा देवा, गुरसाळेकरांचा देवा. सुंदर गाडी आणली या ठिकाणी दिलीप ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी फायनलला पात्र, गलास आणि देवाची गाडी.
खाटावरती झोपणार. आपल्या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 सुटल्या आणि 3 मध्ये लढत चालू आहे. देवाने फुरसतीत घडवलेला हा बैलजोड अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व, एक वेगळं रूप या बैलगाडी क्षेत्रातलं दोन्ही बैलांचं. आता या बैलाकडे बघितलं की जुन्या बैलांची आठवण होती, असा साज आता पळाला. सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव कोडोली या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजला पाहिला अक्षय शिवाजी मोरे गोडे सातारा यांचा या ठिकाणी राजधानी एक्सप्रेस सातारा चप्पल चित्ता यांचा या ठिकाणी बलमा पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी पैलवान. सुंदर गाडी आणली, परत सुटल्या.
सुटला. सिद्धनाथ यात्रेनिमित्त मायणीकरांनी आयोजित केलेला भव्य दिव्य असं ओपनचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला सेमी 4 पळतोय आणि चौथा गुलालाचा मान कोणाच्या नसीबी? नसीब नसीब की बात है. बैला पळतायत, ड्रायव्हरचा चालकपणा चाललाय. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर आणि अतुलचं निर्विवाद वर्चस्व.
फलटणकरांची नवीन खरेदी शंभू.
भावा भावाचा साज एका सीमित पळा, परंतु एक भाव या ठिकाणी कडपर्यंत लढला, थोडक्यात मार खाला आणि दुसरा भाव फायनल साठी पात्र ठरला. आजार वयात या ठिकाणी वाटलं नव्हतं बैल जगन म्हणून मालकाने या ठिकाणी अहोरात्र या ठिकाणी कष्ट पणाला लावले आणि बैल तंदुरुस्त केला आणि तोच बैल आज या ठिकाणी या फायनल साठी पात्र ठरला. सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमारी आयशा एनडी शेठ पाटील नेवरी मुंबई किसन प्रणव किसन शिंदे मोराणे मायणी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या अतुल ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजला पाहिला एडले नानासाहेब तळाच महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचणेर यांचा या ठिकाणी शंकर पाहिला आणि त्यांच्या तुला फलटणकरांची नवीन खरेदी शंभू पाहिला. सुंदर गाडी या ठिकाणी फायनलला पात्र शंकर आणि शंभू.
या शंकरकडे या ठिकाणी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला 5वा सेमी सुटला आणि 5व्या सेमीत लढत चालू आहे. एकूण 7 गाड्या पळतात. कडाचा प्रेक्षक कुठं आलाय बघा. गाडी माणसात शिरली बघा. सेमी फायनल या मैदानातला 5 पळतोय आणि 5 मध्ये लढत चालवली. आड्याल शंकर, इकडे आड्याला साईडला परशु.
अलीकडे चिक्या आणि पलीकडे वाघीरकरांचा इद्रा सर्जा, पैऱ्या इजमान फक्त अंधार बसला हा सर्जा.
आणि ड्रायव्हरांचा सुद्धा आज तसंच आहे. आड्याल सलगरी किंग परसू आणि पड्याल विकास ड्रायव्हर उर्फ भैरू ड्रायव्हर वाघेरीचा. कोण झाला फायनलला पात्र? निकाल गेला कॅमेराकडं, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. विकास का परसू, सर्जा के चिख्या, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय सेमी 5 ला. कोण झाला गुलालासाठी पात्र? हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं हार आणि जीत दोन्ही पचवायच्या अंगी ताकद पाहिजे, नाहीतर जिंकणारा पण दारू पितोय आणि हरणारा पण दारू पितोय. असं करू नका. दारू हा पर्याय नाही, चिंतन हा पर्याय आहे. सगळ्यांच्या उत्कंठा ताणल्या गेल्या, सगळ्यांचे डोळे स्क्रीनकडे लागले गेले. कोण लागला?
सुटला.
गाड्या सुटल्या. शेवट सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू आहे. सहावा गुलालाचा मान कुणाच्या नसीबे? नसीब नसीब के बात है. सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालाकपणा आणि निर्वाद वर्चस्व.
अय अय गावली बघा गावली. हा कसा लावला ढुंगणाला पाय पळायला.
बघा, माणसांना सांगून कळत नाही. सेमी फायनल 6चा निकाल आहे. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल तुम्हाला सुसगाव, शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावर ते बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कुराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस बाब्या पाहिला आणि त्याचा उजीला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पावली बाब्या आणि छोटे सर्जाची गाडी छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी या ठिकाणी गाडी फायनलला पात्र.
जावा जावा हा सुटला या मैदानातला शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7चा रणसंग्राम चालू झाला. सातवा गुलालाचा मानकरी, सातवा गुलालाचा मानकरी कोण होतोय? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. पड्याल आणि आड्या दोघात लढत चालू. अतिशय सुंदर अशी दोघात लढत. आड्याल छोट्या आणि पड्याल बबन.
अलीकडं माणिक आणि पलीकडं हरण्या.
हा या पंच या एवढा निकाल द्या आणि ते 5 मिटवून घ्या, म्हणजे फायनलच्या चिठ्ठ्या टाकायला. आज तागायचं विक्रमी मैदान. घड्याळात वाजले 3 वाजून 45 मिनिटं आणि या मैदानातला शेवट.